वळणावरची माणसं. लेखक डॉक्टर राजेंद्र माने. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. प्रकरण पाच, गुलाबबाई. मी पिंजरा चित्रपट आतापर्यंत पाच सात वेळा तरी पाहिला असेल. त्यात एक दृश्य आहे. श्रीराम लागू जेव्हा प्रौढांना शिकवत असतात तेव्हा फळ्यावर जेव्हा बाई असा शब्द येतो तेव्हाच त्यांच्या कानावर ढोलकी आणि घुंगरांचा आवाज यायला लागतो. हा चित्रपट पाहताना जेव्हा जेव्हा म्हणून हे दृश्य माझ्या नजरेसमोर येतं तेव्हा मला गुलाबबाई आठवायला लागतात. मला खूपदा वाटतं तमासगीर हा एक शिक्का झालाय आणि तोही न पुसता येणारा. विशेषतः बाईच्या जातीनं एकदा का तमाशात बोर्डावर पाय ठेवला की आयुष्यभर तिला वागवावा लागणारा. तमाशातली बाई म्हटलं की सर्वसामान्य माणसाला कुठंतरी जीवाला गोड हुरहुर लागते. पण या हुरहुरी मागच्या कितीतरी कहाण्या तशाच मिटून गेल्यात. बोर्डावर नाचून झाल्यावर चेहऱ्यावरचे रंग उतरले की त्यांच्याही काही भावभावना असतात हे किती जणांच्या लक्षात आले. गुलाबबाई म्हणजे माझ्या लेखी आता इतिहास झालाय. पण अजूनही ढोलकीची थाप आणि घुंगरांचा आवाज कानावर यायला लागला की या इतिहासाची पानं हळुवारपणे उलगडायला लागतात. डोळ्यांसमोर आठवणींच्या पंक्ती बसायला लागतात. गुलाबबाईंशी पहिली भेट झाली ती अंकलखोपला. गाव तसं लहान पण सधन. माझी मावशी तिथली. गावच्या यात्रेनिमित्ताने नेहमी अंकलखोपला जाणं व्हायचं. गावाच्या एका टोकाला गुलाबबाईचं दोन मजली घर होतं. गावात गुलाबबाई सगळ्यांच्या परिचयाची. खरं तर माझी त्यांची ओळख झाली त्यावेळी त्यांनी तमाशा कधीचाच सोडून दिलेला. त्यांच्या वयाची ती संध्याकाळ होती. पासष्टीचा उंबरठा त्यांनी ओलांडला असावा. काही माणसं भेटण्यासाठी कधी कधी योग यावा लागतो आणि आता जेव्हा तो योग लक्षात येतो तेव्हा तो भाग्ययोग बनल्याचं जाणवतं. निमित्त होतं लावणी महोत्सवासाठी लावणी या विषयावर लेख लिहिण्याचं आणि त्यावेळी माझ्यासमोर उभ्या राहिल्या त्या गुलाबबाई. पुस्तकातून काही वाचून लावणीवर लिहिण्यापेक्षा गुलाबबाईंना भेटणं जास्त महत्त्वाचं ठरणार होतं, कारण गुलाबबाई चालती बोलती लावणी होत्या. दोन महिन्यांपूर्वीच त्यांना लावणी सम्राज्ञी हा पुरस्कार मिळाला होता. मावशीची त्यांच्याशी ओळख होती. या ओळखीचा फायदा मी उठवला. मावशीच्या सोबतीने गुलाबबाईंच्या घरी गेलो. ती संध्याकाळची वेळ होती. खेड्यातलं वातावरण. गुरं परतत होती. शेतात गेलेली माणसं घराच्या ओढीने भराभर पाय उचलत परतताना दिसत होती.
तोपर्यंत गुलाबबाईंना मी प्रत्यक्ष कधी पाहिलं नव्हतं. मावशीकडून खूपसं ऐकलेलं, पण तरीसुद्धा तमाशातली बाई म्हटलं की एक वेगळंच चित्र डोळ्यासमोर ठरून गेलेलं असतं. आम्ही गेलो तेव्हा गुलाबबाई दारातच पायऱ्यांवर बसलेल्या होत्या. वय पासष्टीचं म्हणून मावशीने सांगितलेलं, पण तेवढं ते वाटत नव्हतं. नऊवारी लुगडं, स्थूल शरीर, डोक्यावरून पदर, कपाळावर अधेलीला थोडा मोठाच येईल इतका मोठा कुंकवाचा टिळा, गोरापान चेहरा, हनुवटीवर नजरेत भरणारं गोंदण, ओठ पान खाल्ल्याने रंगलेले, मांडीवर पितळेचा पानपुडा होताच. हातात घुंगरू लावलेल्या अडकित्यानं त्या सुपारी कातरत होत्या. सराईत हाताने सुपारी कातरताना त्या घुंगरांचा गोड आवाज येत होता. क्षणभर वाटलं या घुंगरांच्या नाजूक किणकिणीतून त्यांना ढोलकीच्या तारावर थिरकणाऱ्या पायातल्या घुंगरांची याद येत असावी का? आम्हाला पाहून गुलाबबाई हसल्या. तोंडातल्या पानाची पिंक टाकून त्या आम्हाला आत घेऊन गेल्या. त्या पाठमोऱ्या वळल्या तेव्हा जाणवलं, नऊवारी लुगडं नेसण्यातही त्यांचं एक कौशल्य होतं. कासोट्याचे पायघोळ रुतणारे रुळणारे काठ शोभिवंत भासत होते. लई दिसाना आलासा बाई, आणि हे कोण पाहुणं म्हणायचं? गुलाबबाईंनी डोक्यावरचा पदर सारखा करत विचारलं. विचारताना हे सगळे भाव त्यांच्या मुद्रेवर आधी उमटतायत असं मला वाटलं. हा माझा भाचा, पेपरात लिहितो थोडंफार, तुमच्यावर लिहायचं म्हणतोय, मावशीने प्रास्ताविक करून दिलं. तशा गुलाबबाई माझ्याकडे वळत म्हणाल्या, अगं बाई, म्हणजे लेखक आहे ती म्हणनस का? हे म्हणताना त्यांनी हाताची मूठ हनुवटीखाली टेकवली होती. त्यात आनंद होता, आश्चर्य होतं. आता या वयात पेपरात आपल्याविषयी काही छापून येणार याचं सुख त्यांच्या मुद्रेवर प्रगटलं होतं. माझ्या पुढं खूप प्रश्न उभे होते. या सगळ्यांची उत्तरं मिळवण्याचा मी प्रयत्न करणार होतो, पण प्रश्नांचा वेटोळा सोडण्याचीही वेळ नव्हती. मला आज फक्त ओळख करून घ्यायची होती. त्यांनी सकाळी भेटायला बोलावलं. सकाळी गेलो तर गुलाबबाई माझी वाट पाहत बसलेल्या. त्यांची अंघोळ पूजा झाली असावी. कपाळावर कुंकवाच्या मोठ्या टिळ्याखाली अंगाऱ्याचं बोट टेकवलेलं दिसत होतं. तुमचीच वाट बघत होते बघा, बसा की, चहा घ्याल का काय? बाईंनी विचारलं. बाईंच्या बोलीला ग्रामीण घाट होता.
याही वयात त्यांच्या डोळ्यात काजळ घातलेलं दिसत होतं. नाकात चमकी होती. त्या बोलताना मानेला लाडीक झोक देत होत्या. अजूनही बाईंच्या चालण्या बोलण्यात अदा होती. चहाचा कप घेऊन आतून एक विशी बावीशीची मुलगी बाहेर आली. बराचसा तोंडवळा बाईंसारखाच होता. ही चंपा, माझी पोरगी, नमस्कार कर ग. तिने वाकून मला नमस्कार केला. ती आत निघून गेली, पण दाराआड थांबली असावी. आम्ही काय बोलतो हे ती तिथून नक्कीच ऐकत होती. चहा झाल्यावर बाईंनी डोक्यावरचा पदर सारखा केला. पानपुड्यातला तयार पानाचा विडा माझ्या पुढे केला. मी खात नाही म्हटल्यावर आश्चर्य व्यक्त करत तो विडा स्वतः खाल्ला. नंतर पानपुड्यातलाच चिमूटभर जर्दा उचलून तोंडात टाकला. बाई, मला तुमच्या आयुष्याबद्दल सगळं जाणून घ्यायचंय. तुम्ही तमाशात कशा आलात? कुणी तुम्हाला लावणी शिकवली? तमाशातलं जीवन कसं असतं? सगळं मला ऐकायचंय. कोणताही आड पडदा न ठेवता सांगा. गुलाबबाईंचं पान खाऊन झालं होतं. त्या उठून पिंक टाकून आल्या. पदराच्या टोकाने ओठाच्या कडेने ओघळलेली पिंक त्यांनी पुसली. काय सांगायचं बाबा, समधी चित्तरकथाच आहे. लोकांना आता गुलाबबाई लई गोमटी वाटते, लावणी सम्राज्ञी म्हणतात. पण बोर्डावरचा त्या फुटलाईटचा प्रकाश सोडला तर समदा अंधार हाय बघ. आता आजकाल तमाशाला लई प्रतिष्ठा आली या. आमच्या येई तमाशा वेगळा होता. चार बैलगाड्यात सामान घालून गावोगाव फिरायचो आम्ही. कधी या गावच्या यात्रेत तर कधी दुसऱ्या मालावर पाडं पडायची आमची. अशाच एका पालात माझा जन्म झाला. माझी आई बी तमाशात नाची होती. लहानपणापासनं बघून बघून पावलं तालात पडायला लागली. आई म्हणायची, माझी पोरगी यगळ्या तमाशाचा फड काढील. तिची ती एक इच्छाच होती म्हणा नसा. आयुष्यभर ती सवता मात्र येगळा फड नाही काढू शकली. गुलाबबाईंची नजर खिडकीतून बाहेर होती. त्या आठवण्याचा प्रयत्न करत होत्या. मध्येच सुपारी कातरून तोंडात टाकत होत्या. या वयात आठवणीत रमण्याचं एक सुख असतं. बोलता बोलता बापाचा विषय निघाला तशा त्या हसल्या. <laughs> बाप, खरं सांगू काय याबाबत गॅरंटी नाही. आई म्हणायची अमुक गावच्या पाटलापासनं तू झालास म्हणून.
पण मी कधी त्या प्राण्याला बघितलं नाही. तवा एक ढोलकीवाला आईनं मालक म्हणून ठेवला होता. पण या नात्यासनी तसा काय अर्थ नसतो. समदा सोयीचा कारभार म्हणून असा. कधी वाटतं यात कुणाची काय बी चुकी नाही बघा. तमाशात नाचणारी बाई सगळ्यांना शेजेसाठी म्हणून बरी वाटती, पण ती बी घराच्या उंबऱ्याबाहेर. गळ्यात डोरलं बांधून घरात आणायला कुणाची छाती होत नाही. आमच्या कपाळावरचा तमासगिराचा ठसा आम्हाला बाहेरच्या दुनियेत सुखानं नांदू देत नाही. तमाशातल्या लई पोरींनी लगीन लावून बघितलं, पण समद्या परत हितच आल्या. निम्म्या तर फशिवल्या गेल्या होत्या. ज्यांच्याशी भुलून पोरींनी लग्न केली त्यांच्या आधीची एक बायको घरात होती. या पोरी म्हणजे त्यांच्या नजरेनं चार दिवसाची चैन. हे सगळं मी आमच्या येळेचं सांगतीये बरं का. आता जमाना लई बदली झालाय. मग बाई लावणीबद्दल सांगायला लागल्या. लावणीबद्दल बोलताना मात्र त्या चांगल्या खुलून आल्या. तो त्यांच्या आवडीचा विषय होता. त्यांनी बसल्या बसल्या पोज घेतल्यासारखी केली. आजकाल सिनेमातल्या लावण्या बोर्डावर म्हणतात, पण त्यात काय खरं नाही बघा. अहो, खरी लावणी होनाजी बाळाची, खरी लावणी पट्टे बापूरावाची. लई मोठी माणसं होऊन गेली बघा. तुमचं ते शाहीर परशुराम, हैबती, नावं तरी किती घ्यायची. बैठकीची लावणी, फडाची लावणी, कलगीतुरा, छकडी लावणी, समद प्रकार आम्ही बोर्डावर पब्लिक समोर पेश करायचो. पण तुम्हाला सांगते, चांगलं काय सादर करायचं तर समोर पब्लिक बी तसंच पाहिजे, नाही तर सगळं मातीत मिळाल्यागतच बघा. शंभरात पाच जण लावणी ऐकायला येतात, बाकी समधी बाई नाचलेली बघायला. पैसे देण्याचं निमित्त करून हात धरायला येणारी काही कमी नाहीत. तमाशात नाचणारी बाई म्हणजे जणू पब्लिक मालमत्ता वाटतीय त्यासनी. पण खरं सांगू, काही इलाज बी नसतोय यावर. अशा स्पर्शाची सवय होऊन जाते या, मनच भरून जातं म्हणा ना. पहिल्या पहिल्यांदा असा कोणी चावटपणा केला की मला लई राग यायचा. एकदा बारामतीला फड लावला होता बरं का. एक माणूस रोज खेळायला यायचा, अगदी पहिल्या रांगत बसायचा. लावणी चालू झाली की त्याचा दौलत जादा चालू व्हायचा. पन्नासा पन्नासाच्या नोटा द्यायचा, पण देताना कधी हात धर कधी डोळा मार असं काहीतरी चाललेलं असायचं. एक दोन दिवस सहन केलं तर खेळ संपल्यावर पालात घुसला. म्हटलं मला तुझ्याशी लगीन करायचंय. काहीतरी एक एक बघा. त्याचं लगीन झालं होतं. घरात एक बैल बी होती तरी ही तरा. शेवटी बाबा पुता करून त्याला घालवलं.
बाई पुन्हा आठवणीत रमल्यासारख्या झाल्या. जणू तो दौलत जादा करणारा त्यांच्या डोळ्यासमोर येत होता. त्या स्वतःशीच हसल्या. <laughs> आता एक एक त्या येळचं आठवलं म्हणजे हसू येतं बघा. पण एक खरं, त्या येळेला वाटायचं आपल्यावर बी कुणीतरी प्रेम करावं खरं. चार घटकाजवळ बसून मनातलं बोलावं, कुणाशी तरी संसार करावा, स्वतःचं घर असावं. पण सगळी भेटायची ती फकस्त आमच्या शरीरावर फिदा झालेली. त्यासनी फकस्त चार घटकांची मजा पाहिजे असायची. मग वाटायचं बोर्डावर पाय ठेवला की समद्या जिंदगानीचा बी तमाशाच झालाय. बोलता बोलता गुलाबबाईंचे डोळे पाण्याने भरले. क्षणभर मला वाटलं की नक्की कशासाठी मी गुलाबबाईंकडे आलोय. लावणीचं लावण्य माणसाला भूल घालतं, पण त्यामागे एक वेगळी जीवघेणी वेदना आहे, ती कोणापर्यंत पोचते का? तमाशातून असा किती पैसा मिळतो, पण त्यासाठी आयुष्यातल्या किती गोष्टी हातातून निसटून जातात. गुलाबबाईंच्या आईला आयुष्यात स्वतःचा फड उभा करणं जमलं नाही, पण गुलाबबाईंनी मात्र स्वतः हिमतीवर तमाशाचा फड उभा केला होता. तमाशाचा फड उभा करणं म्हणजे जवळजवळ वीस पंचवीस माणसांचा कबिला सांभाळणं. ढोलकीवाला आला, नाचा आला, हार्मोनियमवाला आला, दोन चार सोंगाडे आले, नाचणाऱ्या पोरी आल्या, या सगळ्यांची पोटं भरायची. शिवाय त्यांना बिदागी म्हणून चार पैसे त्यांच्या हातावर टेकवायचे. ऐनवेळी येणाऱ्या अडचणींना तर तोटा नसायचा. ही सगळी माणसं छंदीफंदी. या धंद्यात दारूचं व्यसन नाही असा माणूस मिळणार नाही. या व्यसनापायी बर्बाद झालेल्यांची संख्या कमी नव्हती. खुद्द गुलाबबाईंच्या आईला वयाच्या उतरणीला दारूचं व्यसन लागलं होतं. गुलाबबाईंनी खूप प्रयत्न केला, पण तिच्या आईचा शेवट या व्यसनानंच केला. आईची आठवण आली की गुलाबबाई कळवळायची. काय तिनं आयुष्यात बघितलं नाही. पायात किलो किलोची घुंगरं बांधून नाचली. इतकी नाचायची की घामानं पदर वला किच्च व्हायचा. पायाची भेंडोळी व्हायची. अंगण अंग नुसतं खिळखिळं व्हायचं बघा. मग रात्री दारूची बाटली घेऊन बसायची. मी फड काढल्यावर तेवढा तिला आनंद झाला. सगळ्या जिंदगी सगळ्या जिंदगीत जणू तिची तेवढी एकच इच्छा होती, फडाची मालकीण व्हायची. ही अशी पुरी झाली. मग तर काय, सकाळ संध्याकाळ तिची दारूच जायची. शेवटी लिव्हरचं दुखणं होऊन गेली.
गुलाबबाई मध्येच उठून मग पानाची पिंक टाकून यायच्या. पाण्याने भरलेले डोळे पुसायच्या. खरं तर गुलाबबाई त्या भेटीत माझ्याशी खूप सबोलल्या, पण तरीसुद्धा खूप काही अजूनही त्यांच्याजवळ होतं ते असं एका भेटीत समजणारं नव्हतं. का कोणाला माहिती, पण त्यांच्याकडून माहितीच्या आधारे लेख लिहिण्याची माझी इच्छा पूर्ण झाली नाही. ते सगळं ऐकलं आणि काही लिहावंसं वाटेना. पण या सगळ्यात एक गोष्ट घडली. गुलाबबाईंची चांगली ओळख झाली. जेव्हा जेव्हा अंकलखोपला जाणं व्हायचं तेव्हा हटकून गुलाबबाईंची गाठ घ्यायचो. त्यांच्या घरी गेलो की त्यांना मनापासून आनंद व्हायचा. पण प्रत्येक वेळी आठवणीनं विचारायच्या, तुम्ही ते आमच्यावर लिहायला घेतलंच का नाही अजून? या प्रश्नावर मी फक्त हसायचो. एकदा त्यांनी घरी बोलावलं. झक्कासपैकी हिरवी मिरची घालून पिठलं बनवलं. स्वतः चुलीजवळ बसून खरपूस भाकरी भाजली आणि मला जेवायला लावलं. पहिल्या घासाला जोराचा ठसका लागला. पिठलं चांगलंच तिखट होतं. त्यांनी पाण्याचा तांब्या माझ्यासमोर धरला. तिखटाची सवय नसली की ठसका लागायचाच. आम्हाला इतकं तिखट लागतंच बघा. नंतर जेवण झाल्यावर भिंतीला टेकून बसत डोक्यावरचा पदर सरता करत त्या म्हणाल्या, फडात कधी कधी पिठलं भाकर मिळणं बी मुश्किल व्हायचं बघा. आवो जत्रेच्या दिवसात लई गावच्या सुपाऱ्या यायच्या. हातात पैसा बक्कळ खेळायचा, पण पावसाळ्यात लई हाल व्हायचं. वीस पंचवीस माणसांचा ह्यो बारदाना सांभाळायचा म्हणजे अवघड व्हायचं. पावसाळ्यात बसून खाया लागायचं. कनवटीचा पैसा संपून जायचा. कधी कधी तर एक येळ जेवून राहायला लागायचं. काही इलाजच नसायचा दुसरा. बोलता बोलता गुलाबबाईंना फडाचे अडचणीचे दिवस आठवायचे. त्या फडाच्या मालकीण होत्या, त्यामुळे सगळ्यांचं पोट चालवण्याची जबाबदारी त्यांची असायची. प्रसंगी मग सोनं नाणंही विकायला लागायचं, कधी कर्ज काढायला लागायचं, पण आला दिवस पुढे ढकलायलाच लागायचा. पण एवढ्या सगळ्या कष्टांमधून गुलाबबाईंनी घर उभं केलंच होतं. त्यांना एक मुलगी होती, पण कधी त्यांच्या घरात त्यांचा नवरा मात्र दिसला नव्हता. बरं, वारला म्हणावा तर गुलाबबाईंच्या कपाळावर चांगलं अधेली एवढं कुंकू. त्यांना त्याबद्दल सरळ विचारणंही बरं दिसलं नसतं. अर्थात विचारलं असतं तरी त्यांनी सरळ स्पष्ट त्याचं उत्तर दिलंही असतं. मी मावशीलाच त्याबद्दल विचारलं. मावशी हसली, म्हणाली, मला माहिती होतंच तू कधी ना कधी हा प्रश्न विचारणारच. बाईंच्या या गोष्टीबद्दल प्रवाद आहेत. गुलाबबाईंशी एका बागायतदाराचा संबंध दहा वर्ष टिकून होता. कोणतरी अकलूजकडचा होता म्हणे तो. त्याच्यापासून झालेली ही मुलगी. हे इथलं घर त्यानंच बांधून दिलं असं सगळे म्हणतात. बाईंचा फड बंद झाला तेव्हा फारसा पैका अडका उरला नव्हता. थोडीफार रोकड बँकेत साठलेली, त्यावरच चाललंय सारं. मध्ये कलावंतांना मिळते ती पेन्शनही त्यांना चालू झाली. पोरगीमध्ये नाच शिकत होती. आता तिच्या जीवावर पुन्हा एकदा तमाशाचा फड उभा करावा असं गुलाबबाईंच्या मनात आहे. मला मावशीकडून ते ऐकून त्यावेळी आश्चर्यच वाटलं. स्वतःचं सगळं आयुष्य तमाशात गेलं. त्यात बेरजेपेक्षा वजाबाकीचंच गणित जास्त आहे हे समजून उमजून गुलाबबाईंना अजून तमाशा काढण्याचा मोह सुटत नव्हता. पुढच्या भेटीत मी गुलाबबाईंना त्याबद्दल छेडलंच. जवळच त्यांची मुलगी चंपा पण उभी होती. गुलाबबाईंनी मला विचारलं, माझ्या चंपात काय कमी आहे का सांगा? देवानं देखणं रूप दिलंय, दृष्ट लागल अशी जवानी दिलीया, गळ्यात चांगला सूर बी हाय, बोर्डात उभी राहिली की पायात कशी ईद सळसळतीये तिच्या. आणि ती आता तर तमाशाला बी बरं दिस आल्यात, चांगला पैसा मिळतो, मानमरातब मिळतो. आणि एक सांगू का, माणसाला जगायला एक नशा लागते बघा. त्या नशेवर खऱ्या अर्थानं माणूस जगतो. पहिल्यापासून आमच्या कानावर ढोलकीची थाप आणि घुंगरांचा आवाज. आता एवढं वय झालं पण अजून कानावर ढोलकीचा तोडा पडला की पाय थिरकायला लागतात, अंगात ईज खेळती या असं वाटायला लागतंय. ही बी एक नशाच आहे बघा, सुटता सुटत नाही. शेवटी आम्ही कलावंत माणसं, जनता जनार्दनासमोर आपली कला सादर करणारी. आम्हीच ही लावणी इतकी वर्ष जगवली, राखली, टिकवली. आता कुठल्या धंद्यात चढ उतार नसत्यात. चार दिवस वाईट आलं म्हणून का कुणी धंदा बंद केलाय? आणि म्हटलं तर आमचा ह्यो धंदा नाही की कलेची सेवा आहे, दुसरं आम्ही करणार तरी काय? आयुष्यभर हीच नशा आम्हाला बेहोश बनवून नाचवते. आणि तुम्हाला सांगू, तमासगिराच्या पोरी तमासगीरच व्हायच्या. कोणी त्यांना बायका बनवून घरात चुलीपुढं नांदू देणार नाही. आवो, ही चंपा चार महिन्याची होती तेव्हा मी बोर्डावर नाचायची. मधल्या येळात बोर्डामागं पडद्याआड जाऊन तिला पाजायची. हीच आमची जिंदगानी हाय. आम्ही असंच जगायला पाहिजे.
त्या दिवशी गुलाबबाई बोलत होत्या आणि मी ऐकत होतो. अध्यात्म फक्त पोथ्या पुराणातच असतं असं थोडंच आहे. माणसाच्या जगण्यातही खरं जिवंत अध्यात्म असतं. व्यथावेदनेची एक एक ओवी त्याने अनुभवलेली असते. चुका केलेल्या असतात आणि त्याचं प्रायश्चित्तही याच जन्मात घेतलेलं असतं. अर्थात या चूक बरोबर याचे निकाल सामान्य न्यायाधीशाला देणं थोडं अवघड असतं. तो वर बसलेला न्यायाधीश या पटावरच्या प्यादांचं भाग्य लिहित असतो. कोणी किती घरं पुढं जायचं, कोणी मागं यायचं, कोण मारलं जायचं, याचे निकाल त्याच्या हाती. कोणाच्या पायात घुंगरं, कोणाच्या गळ्यात गांधार, कोणाच्या गळ्यात हातात कुंचला, हे सगळं तोच तर ठरवणार असतो. चंपाच्या नशिबी तमाशा असेल तर ते कोणीच टाळू शकणार नव्हतं. गुलाबबाई सुद्धा फक्त निमित्त कारणच. नंतर पाच सहा महिन्यांमध्येच चंपाने नवीन तमाशाचा फड उभा केल्याचं मला समजलं. मला आश्चर्य वाटलं नाही. नाहीतरी गुलाबबाई काही तिला आयुष्यभर पुरणार नव्हती. तिच्या पायावर तिला उभं राहणं भाग होतंच. घुंगरांचं बळ तिचं आयुष्य पेलू शकणार होतं. लग्न वगैरे बाबी मनात असून त्यास महत्वाच्या मानून जगणं चंपालाही अवघडच होतं. या धंद्यात मालक मिळत्यात, मिस्टर नाही, हे गुलाबबाईंचंच वाक्य मला आठवलं. चंपाचं आणि सोबतीने गुलाबबाईंचं नाव पेपरात यायचं. गुलाबबाईंच्या गळ्यात जुनी खानदानी लावणी जिवंत होती. पेशवाईतल्या लावणीचा सूर गुलाबबाईंच्या गळ्यात परंपरेतून अजून झिरपत राहिलेला होता. हल्लीच्या काळात त्यांचंही कौतुक होतंच. पुण्यासारख्या शहरात मला चंपाचा कार्यक्रम पाहण्याचा योग आला. आता तमाशाचं स्वरूप बदललं गेलंय. बंदिस्त नाट्यगृहात लावणी रंगू लागलीये. मोठमोठ्या प्रतिष्ठित लोकांची जाहीर उपस्थिती कार्यक्रमाला असते. मध्यंतरात गुलाबबाईंचा सत्कार केला गेला. सत्तरीच्या वर वय असणाऱ्या गुलाबबाई दोघींच्या मदतीने हळूहळू स्टेजवर आल्या. स्थूल शरीराने चाल मंदावली होती, पण चेहऱ्यावरचं तेज मात्र तेच, तसूभर वाढलंच असेल. एकेकाळची लावणी सम्राज्ञी स्टेजवर सत्कार घेताना पाहून टाळ्यांचा कडकडाट झाला. डोकीवरून पदर घेतलेल्या गुलाबबाई त्या टाळ्यांच्या आवाजाने नक्कीच सुखावून गेल्या. मग प्रेक्षकांमधून लावणी म्हणण्याचा आग्रह झाला. तो गुलाबबाईंना डावलता आला नाही. त्यांनी स्टेजच्या मधोमध बैठक घेतली. सगळ्या रसिक श्रोत्यांच्या वरून जाणकार नजर फिरवली. तोपर्यंत माईकची मांडामांड चालू होती. बाई बैठकीची अदाकारीची लावणी म्हणणार होत्या. त्यांच्या थोड्या अंतरावर पाठीमागे सूर धरण्यासाठी आणखी दोघी बसल्या होत्या. गुलाबबाईंनी पेटीवाल्याला कोणती पट्टी ते सांगितलं.
एक हात कानावर ठेवून बाईंनी सूर लावला, ढोलकीची थाप पडली आणि बाईंनी पिकल्या पानाचा देठ घेऊ हिरवा ही लावणी बसल्या बसल्या अदाकारीसह सादर केली. गुलाबबाईंचा आवाज मध्येच दगा देईल काय याची मला काळजी वाटत होती, पण तसं काही झालं नाही. रुसण्याची, रागावण्याची, लाजण्याची जी अदा बाईंनी केली त्याला तोड नव्हती. गुलाबबाईंची लावणी मी प्रथमच ऐकली होती. लावणी संपल्यावर पुन्हा टाळ्यांचा कडकडाट झाला. दुसरी लावणी म्हणण्याचा आग्रहही झाला. गुलाबबाईंनी पंचकल्याणी लावणी सादर केली. बाईंच्या सुराला शास्त्रीय बैठक होती. लावणी संपल्यावर गुलाबबाईंनी रसिक श्रोत्यांना नमस्कार केला. आल्या तशा दोघींच्या आधाराने त्या निघून गेल्या. खूप इच्छा होती बॅकस्टेजला जाऊन गुलाबबाईंना भेटावं म्हणून, पण ते घडलं नाही. नंतर पेपरमध्ये त्यांचं नाव अधूनमधून यायचं. जुन्या जाणत्या तमाशा कलावंत म्हणून सगळीकडे त्यांना मान दिला जात होता. मध्ये मावशीकडून कळलं गुलाबबाई आजारी आहेत म्हणून. मुद्दाम अंकलखोपला गेलो. घरात बरीच सुधारणा झाली होती. आतल्या खोलीत गुलाबबाई तक्क्याला टेकून बसल्या होत्या. वय पंचाहत्तरीच्या दरम्यान आलं असावं. मला पाहून त्या हसल्या, पण हसतानाही त्यांना त्रास होत होता. मंदशी धाप लागली होती. मी त्यांच्याजवळ बसलो. कशी आहे प्रकृती? आता पडदा पडायची येळ झाली की. बरं झालं आलासा, नंतर गाठ पडली नसती. गुलाबबाईंचा आवाज क्षीण झाला होता. माझं लक्ष गुलाबबाईंच्या उशीजवळ गेलं. तिथं घुंगरू होते. माझं तिकडे लक्ष गेल्याचं पाहून त्या म्हणाल्या, आता संपत आलं या बघा सारं. शेवटच्या श्वासाला संगतीला याची सोबत असावी म्हणून ठेवल्या ती. मी त्या घुंगरांवरून हात फिरवला. मंदसा नाजूक ध्वनी उमटला, पण मला त्या आवाजात खिन्नता जास्त जाणवली. थोडा वेळ बसून मी घरी परतलो. आल्यावर मला पहिल्या भेटीपासूनच्या गुलाबबाई आठवत राहिल्या आणि थोड्याच दिवसात ती बातमी आली. लावणीचं लावण्य जोपासलेले सूर अस्तंगत झाले. गुलाबबाई गेल्या. पेपरात बातमी आली. मला माहिती होतं दोन दिवसांनी या बातमीला काही अर्थ उरत नाही. जग भराभर पुढं जात राहतं. आजकाल मागं वळून बघायला माणसाला वेळ मिळत नाही. गुलाबबाई, तुमच्यावर काय लिहायचं? तुम्ही असताना लिहिणं झालं नाही आणि आता तुम्ही नाही. पण अजूनही ढोलकीची थाप आणि घुंगरांचा आवाज आला की तुम्हीच डोळ्यांसमोर उभ्या राहता. धन्यवाद.